मला वेश्येप्रमाणे वागवल्यासारखं वाटलं. आता हे वाक्य आपण ऐकलं तर आपल्याला नक्कीच काहीतरी वेगळं ऐकल्यासारखं आणि काहीतरी धक्कादायक ऐकल्यासारखं वाटेल, याबद्दल शंका नाही. परंतु हे वाक्य कुणी सर्वसाधारण अशा स्त्रीने उच्चारलेलं नसून ते मिली मॅगी या स्त्रीने, जी आपल्या देशामध्ये एक स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये म्हणजे मिस वर्ल्ड नावाची स्पर्धा जी होते, त्या मिस वर्ल्डमध्ये अनेक देशांच्या मिस ह्या भाग घेतात. तर मिली मॅगी ही मिस इंग्लंड होती आणि भारतात ही जी स्पर्धा झाली मिस वर्ल्ड म्हणजे हैदराबाद येथे संपन्न झाली, त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला आलेल्या मिली मॅगीने हे वाक्य उच्चारलेलं आहे की मला वेश्येप्रमाणे वागवल्यासारखं वाटलं. आता हे अत्यंत धक्कादायक वाक्य आहे आणि हे वाक्य स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे म्हणजे ह्या पुरुषी व्यवस्थेचा म्हणा, ह्या समाजाचा म्हणा, ह्या बाजाराचा म्हणा, ह्या व्यवसायाचा म्हणा, या माध्यमाचा म्हणा आणि ह्या शी ह्याच्याशी संबंधित जी आपण असं म्हणतो की हॉस्पॅ हॉस्पिटॅलिटी म्हणजे स्वागतपूर्ण अशी जी हे जे औद्योगिक क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये ह्या सगळ्या बाजारूपणामध्ये जीव असलेल्या स्त्रीलासुद्धा एक वस्तू म्हणून, एक उपभोगाचं साधन म्हणून पाहिलं जातं. आणि ते पाहताना त्याच्यातली जी दृष्टी आहे ती दृष्टी मिली मॅगीने ओळखली आणि तिने मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये भाग घेत असताना तिला जो अनुभव आला तो एका वाक्यात सांगितला की मला वेश्येप्रमाणे वागवल्यासारखं वाटलं आणि ती स्पर्धा अर्धवट सोडून आपल्या देशात निघून गेली. आता हे दोन हजार पंचवीसमध्ये घडलं आहे आणि हे युगाने युगे घडत आलेलं आहे. आणि जेव्हा आपला अत्यंत चांगला काळ होता तेव्हा स्त्रियांना समान अधिकार होते आणि जेव्हा काळावर अनेक अनैतिक अनैतिकतेची चांगुलपणाला दडपून वाईटपणाची आवरणं चढत गेली, समाजाने झूल पांघरली चांगुलपणाची आणि आतमध्ये वासनेचा हैदोस, विकारांचा हैदोस जेव्हा दबा धरून बसू लागला तेव्हा स्त्रियांच्या पायामध्ये जोखड आणि नाकामध्ये व्यसन घालण्यात आली आणि स्त्री ही केवळ उपभोगाचं साधन आहे अशा प्रकारचं वातावरण तयार होत गेलं. असं आपल्या पुराण काळामध्ये नव्हतं. काळाच्या ओघामध्ये काळाचं जे काळामध्ये जी विटंबना आणि विडंबना घडत गेली त्याच्यातून स्त्रियांना गुलामीची वागणूक देण्यात आली. त्या अनुषंगाने म्हणजे समाजाच्या चलनवलनामध्ये घडलेले जे विकार आहेत, आलेली जी घाण आहे, आलेल्या ज्या अयोग्य गोष्टी आहे, म्हणून धर्म वाईट ठरत नाही. कारण धर्म हा प्रवाही असतो, त्याच्यामध्ये अशुद्धीकरण शुद्धीकरण हे घडत राहतं. काही चांडाळ लोकांनी या अपप्रवृत्तींचा आधार घेऊन धर्मालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या अशुद्धी मग त्याच्यामध्ये स्त्रीला दिले दिली जाणारी हीन वागणूक असेल, त्याच्यामध्ये सतीप्रथा असेल किंवा अनेक काही अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतील, त्याला त्याचं उदात्तीकरण करून धर्माला वाईट ठरवण्याचा प्रयत्न केला, परंतु धर्म मुळात तसा नव्हता. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी धर्म वाईट ठरत नसतो. तुमचे माझे कपडे मळतात, तुमच्या माझ्या घरामध्ये धूळ येते, त्यामुळे आपलं घर वाईट आहे आणि आपल्या कपड्यांवर मळ जमला म्हणून आपण वाईट आहोत असं कोणी म्हणत नाही. असं आपण एक दुसऱ्याला म्हणत नाही की तुझे कपडे घाण आहे म्हणून तू पण वाईट आहे, तुझ्या घरात घाण निर्माण झाली म्हणून घर पण वाईट आहे. आपण ती घाण काढून टाकतो, आपण कपडे स्वच्छ धुतो आणि पुन्हा ते कपडे परिधान करतो. कपडे मळले, घर खराब झालं किंवा घर घाण झालं म्हणून व्यक्ती किंवा घर खराब ठरत नाही. तसंच धर्म खराब नसतो, तो आपल्या पाहण्याच्या दृष्टीवर अवलंबून असतो. तेव्हा मिली मॅगी जे म्हणते की मला वेश्येप्रमाणे वागवण्यात आलं, त्याच्यामध्ये आजचा काळ समाविष्ट आहे आणि आजच्या काळामध्ये स्त्रियांच्या देहाचं जे ऑब्जेक्टिफिकेशन ज्याला आपण म्हणतो वस्तुकीकरण आणि स्त्रियांच्या ह्या भावनांना पायदळी तुडवून स्त्रियांचं जे हे बाजारूकरण व्यवस्थेने केलेलं आहे, मग ती हॉस्पिटॅलिटी हॉस्पिटॅलिटी नावाचा एक धंदेवाईक भाग असेल, एक सौंदर्य सौंदर्यकरणाची बाजारपेठ असेल, म्हणजे त्याच्यामध्ये शॅम्पू आहे, क्रीम आहे, त्याच्यानंतर केस केशभूषेशी संबंधित काही बाजारपेठ आहे. कपडे लत्ते, दागदागिने, परिधानं असतील, त्याच्यानंतर गोंदवणे, नखं, त्याच्यानंतर mehandi काढणे, त्याच्यानंतर नृत्य असेल, केशभूषा, असे हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये होणाऱ्या मुलाखती, इंटरव्ह्यू, छापून येणाऱ्या मुलाखती, त्याच्यानंतर अनेक त्यांच्या बाबत केले जाणारे व्हिडिओ, हे सगळं त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि ह्याच्यामधून जी बाजारपेठ कोट्यावधी रुपयांची उभी राहिलेली आहे त्या बाजारपेठेला आपल्याकडे आकर्षित करणे आणि त्या बाजारपेठेमधून आपला धंदा चौपटीने, पाचपटीने, दहापटीने कसा वाढेल हे सगळं पाहिलं जात आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या मिस वर्ल्ड किंवा मिस युनिव्हर्स स्पर्धेमधला जो एकंदरीत धांगडधिंगा आहे, म्हणजे फोटो सेशन असेल, त्याच्यानंतर त्यांचे स्नानाचे दृश्य असतील, बीचवर जाणं असेल, त्याच्यानंतर कॅट वॉक असेल, त्याच्यानंतर bikini round असेल, त्याच्यानंतर मुलाखत असेल, हे हे जे सौंदर्याचं बाजारूकरण आहे ते निर्मळ नाही, ते निर्भळ निर्भळ नाही, ते स्वच्छ नाही. तो केवळ वस्तुकीकरणाचा आणि सौंदर्याच्या बाजारपेठेचा मांडलेला एक देहव्यापाराचा भाग आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही असं मला वाटतं. मित्रांनो, ही जी मिस ग्रँड इंटरनॅशनल झाली होती त्या मिस ग्रँड इंटरनॅशनलमध्ये भारताच्या रेचल गुप्ता हिने किताब जिंकला होता आणि तिचा अनुभवसुद्धा आपल्या सर्वांना अस्वस्थ करणारा आहे. कारण तिने तिनेसुद्धा असं स्पष्टपणे मत नोंदवलं होतं की तो किताब जिंकत असताना तिला असभ्य वर्तन, नकोसे असणारे स्पर्श, तिच्या वजनासंदर्भात केले जाणारे भाष्य, या सगळ्यांमध्ये ती दुःखी आणि व्य व्यथित झाली होती आणि तो तिने किताब परत केला होता. आणि हे सगळं तिच्या आत्मसन्मानाला नख लावणारं होतं. आणि जे वास्तव आहे की स्त्रियांना दिली जाणारी बाजारूपणाची किंमत, त्याचं तिला अत्यंत दुःख वाटलं होतं आणि तिने अशा गोष्टींमध्ये सहभागी घेतल्याबद्दल आपलं दुःख व्य व्यक्त केलं होतं. त्यामुळे मिली मॅगीने जे व्यक्त केलं आहे की मला वेश्येप्रमाणे वागवल्यासारखं वाटलं, ते कुठंतरी मनाला टोचणी देणारं आहे. कारण आपल्याकडे स्त्रियांना अशी वागणूक दिली जात नव्हती, परंतु ह्याच्यामध्ये काही स्त्रिया स्वतःला त्या बाजारात विकण्यासाठी सिद्ध झालेल्या आपल्याला पाहायला मिळ मिळतात. कपडे काढून घेणाऱ्या स्त्रियांच्या व्हिडिओ आणि क्लिपने सगळा सोशल मीडिया व्यापलेला आहे.
कामुकतेचं वातावरण, स्त्रीदेहाचं उत्सवीकरण आणि अश्लीलता, कामुकता, व्यसनाधी व्यसनाध वासनामय अशा कथा ह्यांचा पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. कॅबरे नृत्य असेल, अश्लील हावभाव असेल आणि ह्या सगळ्या बाजारूकरणाच्या, देह विकण्याच्या ह्या सगळ्या पसाऱ्यामध्ये काही स्त्रिया स्वतःहून सामील होत आहेत आणि ह्याचं आकर्षण त्यांना आहे, ह्याच्यातून मिळणाऱ्या पैसा आणि प्रसिद्धीचं आकर्षण आहे. परंतु ह्याच्यामधून स्त्रियांचं जे चांगुलपणा आहे, स्त्री स्त्रियांकडं पाहण्याची जी देवीची प्रतिमा आहे तिला कुठे धक धक्का पोचतोय असं मला वाटतं. त्यामुळे मिली मॅगीने जे म्हणलं आहे ते सत्य जरी असलं तरी ते स्त्रीचं मूळ स्वरूप नाही. स्त्री ही आई आहे, माता आहे, ममता आहे. स्त्री ही पूजनीय आहे, स्त्री ही सृजन करणारी आहे, स्त्री ही पोषण करणारी आहे. त्यामुळे त्या देवी आणि आई ह्या भूमिकेतूनच स्त्रियांकडे आपल्या समाजाने, आपल्या संस्कृतीने, आपल्या या भारतभूमीतील मातीने पाहिलेलं आहे. त्यामुळे स्त्री पूजनीय आहे हे मला या निमित्ताने, नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या सगळ्या महिला वर्गाला, पुरुष वर्गाला, समाजाला सांगायचं आहे. मिली मॅगीने जे म्हणलं ते सत्य आहे, परंतु त्या सत्याकडे डोळे झाक न करता आपण स्त्री पूजनीय आहे ह्या ह्या दर्शनाला आपण साथ दिली पाहिजे. आणि वेश्यावृत्तीचा पुरस्कार जो समाज, जी पुरुष व्यवस्था करते त्यांना नाकारलं पाहिजे आणि त्या वेश्या व्यवसायात ढकल ढकललेल्या, बळजबरी करण्यात आलेल्या, दम देऊन, दाटून, मारून लोटण्यात आलेल्या स्त्रियांबद्दलसुद्धा सहानुभूती बाळगली पाहिजेत. त्यांना त्याच्यातून बाहेर करण्यासाठी व्यवस्था असतील, पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, रेल्वे स्टाफ असतील, सगळ्या यंत्रणा काम करतात आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्यांनाही शुभेच्छा देऊया. नवरात्रीच्या निमित्ताने ताईमाई, अक्का, आईंना वंदन करूया, देवीला वंदन करूया आणि नवरात्रीच्या शुभेच्छा देऊया. या नोटवर मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. अनवट वाट या यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.